नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज तारीख आहे 10/10/2025. तर खूप खूप दिवसापूर्वी मी एका हॉटेलमध्ये गेलो होतो. त्या हॉटेलमधून मी पावभाजी घेतली. तर ते खाकी थैलीमध्ये बघा आहे ते. तर त्या हॉटेलवाल्याकडून मी 2 पाव आणि भाजी घेतली पावबरोबर खायला. त्या बघा, ही लाल रंगाची ब्लॅक रंगाच्या डब्यामध्ये लाल रंगाची भाजी आहे. तर खूप दिवस झाले मी पावभाजी खाल्ली नाही, तर बोलले एकदा पावभाजी घेऊन आपल्या मित्रांना दाखवावं आणि कसं पावभाजी आहे ते मित्र आपले बघतील असं आहे. 2 पाव घेतले आणि भाजी आहे लाल काळ्या रंगाच्या डब्यामध्ये भाजी लाल रंगाची, खूप टेस्ट आहे भाजी ती. वरती पंखा पण फिरतोय, परत TV पण चालू आहे. आहे बघा, हे 2 पाव आहेत प्लेटमध्ये, स्टीलच्या प्लेटमध्ये 2 पाव आणि भाजी ठेवलेली आहे. तेल वगैरे पण भरपूर त्याच्यामध्ये, खायला खूप मजा येते. 50 रुपयाची घेतली ॲक्च्युली ते. बघा मस्त, एक नंबर. बघा डब्याला पण लागले तेल वगैरे सगळं. हा भाजी बघा किती मस्त आहे, घट्ट आहे थोडी, घट्ट थोडी थोडी खातो जरा, खाली पण उगाच सांडायला नको ना, त्याच्यामुळं थोडी थोडी खातो त्याच्यामध्ये. खायला खूप मस्त होती. खूप दिवसापूर्वीची हा व्हिडिओ खूप दिवसापूर्वीचा मी बनवून ठेवलेला ॲक्च्युली, तर आज माझ्या मित्रांना दाखवतो. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा आणि तुमचे कोणी मित्र वगैरे असतील त्यांना पण दाखवा. आता हे प्लेट प्लॅस्टिकच्या झाकणाला लागलेलं आहे तेल वगैरे लाल रंगाचं, ते पण खातो त्याच्यावर पावाबरोबर चावून चावून. त्या बघा चमचा पण घेतला आता. थोडी गरम पण होती भाजी ॲक्च्युली, नॉर्मल गरम होती, नॉर्मल. तर माझ्या मित्रांनो, तुम्ही पण या खायला पावभाजी, आपण सगळे मिळून पावभाजी खाऊया. <laughs> किती चमचे घेतले? 1, 2, 3, 3 का 4 चमचे घेतले वाटतं. आणि त्याच्यावर हे कांदा आणि लिंबू त्याच्यावर देतात ते, ते पण घेऊन आलो बरोबर. बघा आता चमच्याने थोडाशी भाजी खातो पावाची, म्हणजे हा ते बघा मस्त लागते का नाही. हां, दाढी पण आली थोडी थोडी. जुना व्हिडिओ ना, कमीत कमी 15 दिवसापूर्वीची व्हिडिओ आहे, बनवून ठेवला होता. आता बघा त्याच्यामुळे ते थैली आहे सिल्वर रंगाची, सिल्वरची थैली, सिल्वर म्हणजे थोडी चमकी चमकीवाली थैली. हां ते बघा, हां आता ते बघा कांदा कापलेला आहे, लिंबू पण आहे त्याच्याबरोबर. मी आता ते खाणार. हां, कधी कधी मी हॉटेलमध्ये, चायनीजच्या हॉटेलमध्ये पण जातो आणि कधी कधी चायनीज पण खातो. ते एक आमचं जे घर आहे ना, आमच्या घराच्या एक डोंगर आहे, त्या डोंगराच्या खाली एक चायनीजवाला आहे, तर कृष्णा चायनीजवाला, त्याच्याकडे पण कधी कधी चायनीज खातो मी. पण आता ते ॲक्च्युली बंद आहे काय मग चालू आहे माहिती नाही. एक दोन वेळेस गेलो होतो, बंद होतो वाटतं ते. तर आता मी 2-4 दिवसांनी परत जाईन तिकडे आणि बघेन जरा चालू आहे का म्हणून, आणि मग तिकडे जाऊन मग परत चायनीजचा व्हिडिओ मी तुम्हाला काढून दाखवेन. ओके. हां, आता बघा केस पण चांगले विचारले, बोलो फ्रेश दिसलं पाहिजे जरा व्हिडिओ काढताना. हां, ते बघा कांदा, कांदा त्याच्यात मिक्स केला आहे. हां, मिनल, हां जबरदस्त. आता बघा कसं तोंड टाकतो. हां, मला दाढी जास्त येत पण नाही, थोडी थोडीच येते, थोडीशीच. तर मित्रांनो, तुमचे मित्र कोणी असतील तर त्यांना पण दाखवा आणि सबस्क्राईब पण शेअर करा. कमेंट पण काय तुमच्या मनात असेल ते टाका, मला काही टेन्शन नाही आहे. हमें सब चलता है, कोई टेन्शन नहीं. कोणी चांगलं टाकतं, कोणी वाईट टाकतं, आपापल्या मर्जीचे मालक असतात, मग टाकतात ते. मला चालेल, मला काय नाही.
हां, एक नंबर. असं खायचं पावभाजी. ॲक्च्युली मी ते हॉटेलमध्ये बसूनच खाणार होतो, पण बोललो नको. मित्रांना बोललो आपल्या घरी जाऊनच खावं लागेल असं आहे, म्हणून पावभाजी घरी आणली आणि आता घरी खातो मी. हां, बरोबर. आता खाल्ले असतील 20-25 घास खाल्ले असतील मग पावभाजीचे. हा, थोडी भाजी आहे उरलेली. आता ही भाजी थोडीशी खाल्ली मी त्यावेळेस. बघा TV पण चालू आहे आणि थोडीशी फ्रीजमध्ये पण ठेवली होती. बोला आता पाव दोनच आहेत म्हणून थोडीशी भाजी उरलेली आहे तर घरी फ्रीजमध्ये ठेवून देतो. हां, बघा कसा खातोय, असं खायचं. हां, शाबाश. शर्ट पण माझं ते कामावरचं शर्ट आहे ना, मी जो जॉब करतो ना पेस्ट कंट्रोलचा, त्याचं ते शर्ट आहे. ते शर्ट घालून मी व्हिडिओ बनवत आहे. मागं भिंतीच्या मागे बघा ते काय बोलतात त्याला, ते गुड नाईटचं हे लावलेलं आहे. गुड नाईटचं मच्छर बघाव, गुड नाईट चलाव, ते प्लग, गुड नाईटचं प्लग लावलेलं आहे. हां, ते बघा कसा खातो लेफ्ट हाताने. हां, शाबास. थोडासा तुकडा पावाचा तुकडा नाही वाटतो तो, लिंबू लिंबू वाटतो, लिंबू. हां, बघा प्लेटमध्ये सगळं संपलेलं आहे. हां. एवढं तिखट नव्हतं ते, थोडंसं मीडियम होतं जरा, त्याच्यामुळं ते मी संपलं.